पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यावेळेस पाकिस्तानसोबत जी चर्चा होईल ती POKवर होईल, ती चर्चा जी आहे ती दहशतवादावर होईल इतकंच म्हटलेलं आहे. पाणी आणि रक्त एकसाथ वाहू शकत नाही असंही मोदी यांनी म्हटलंय. सिंधूच्या पाण्याबाबत मोदी यांनी पाकला थेट इशारा दिलेला आहे. पाकिस्तानसोबत केवळ POKवरच चर्चा होईल, दहशतवादावर चर्चा होईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज स्पष्ट केलेलं आहे. पाकिस्तानमधील दहशतवादी अड्डे भारतानं उद्ध्वस्त केलेले आहेत. अणुहल्ला ब्लॅकमेलिंगला भारत भीक घालत नाही अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाकला सडेतोड उत्तर दिलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काही वेळापूर्वी आपण बघतोय की पाकिस्तानला थेट उत्तर दिलेलं आहे. बातचीत केवळ दहशतवादावर होईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. अणुहल्ल्याच्या ब्लॅकमेलिंगला भारत भीक घालत नाही अशा शब्दात त्यांनी पाकला सुनावलेलं आहे, सडेतोड उत्तर दिलेलं आहे. पंतप्रधान मोदींनी पाकिस्तानला कडक इशारा दिलेला आहे. दहशतवादी हल्ला केला तर आता मात्र सहन होणार नाही असं देखील त्यांनी म्हटलंय. पाकिस्ताननं दहशतवादी कॅम्प उद्ध्वस्त करावेत असं देखील मोदी पुढे म्हणालेले आहेत. यावेळी एक सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, टेरर आणि चर्चा एकाच वेळी होणार नाही असंही मोदींनी म्हटलंय. यावेळी एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित केलेलं आहे आणि आता पाकिस्ताननं आपले दहशतवादी कॅम्प जे ते उद्ध्वस्त करावे, पाकिस्तानी सरकार दहशतवादाला खतपाणी घालतं असा थेट आरोप त्यांनी केलेला आहे. पाकिस्तानसोबत केवळ POKवरच आणि दहशतवादावरच चर्चा होईल असं पंतप्रधानांनी स्पष्ट केलेलं आहे. तर दहशतवादी कॅम्प उद्ध्वस्त करावे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
मैं आज विश्व समुदाय को भी कहूंगा, हमारी घोषित नीति रही है, अगर पाकिस्तान से बात होगी तो टेररिज्म पर ही होगी. अगर पाकिस्तान से बात होगी तो पाक ऑक्यूपाइड कश्मीर POK उस पर ही होगी.
पाकिस्ताननं दहशतवादी कॅम्प उद्ध्वस्त करावे असा थेट यावेळेस सल्ला किंवा पाकिस्तानला इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. सर, आपण बघतोय आज पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिंदूरच्या या सगळ्या कारवाईबद्दल म्हटलं आणि त्यानंतर आज देशाला संबोधित केलंय.